भेटी लागी जीवा लागितसे आस, पाहे रात्रंदिवस वाट तुझी. पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवन, तैसे माझे मन वाट पाही. ही संत महाराज संत तुकाराम महाराजांनी आपल्या मनातील विठ्ठलाच्या भेटीची ओढ या संतवाणीतून व्यक्त झाली आहे. तर तुम्हाला समजलंच असेल आजचा व्लॉग कशावर आहे ते. तर चलूया, चला आपण व्लॉगला सुरुवात करूया. सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते की तुम्ही सर्वजण अगदी छान मजेत असाल. तर रविवारी बावीस तारखेला पालखी येणार होती हडपसर येथे. तर आव पालखी ही अठरा जून म्हणजे संत तुकाराम महाराजांची अठरा जूनला देहू येथून प्रस्थान झालेलं हो होतं आणि एकोणीस जूनला ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं प्रस्थान झालेलं आहे. आणि त्यानंतर पुण्यामध्ये त्यांचे पहिलं ते मुक्काम पुण्यामध्ये झालेला आहे. आणि मग त्यानंतर बावीस तारखेला हडपसर येथे, हडपसर ते सासवड असं त्यांचं प्रस्थान होणार होतं. तर आमच्या इथे सुद्धा दोन दिवस आधी दिंडीची तयारी चालू झालेली आहे. तुम्ही पाहतच असाल की हे पहा, ही शुक्रवारी आलेली दिंडी आहे आणि इथे जाऊन आम्ही कीर्तन वगैरे ऐकणं अशा गोष्टी करतच असतो. असे जेवण वगैरे दिलेलं असतं इथे.
इथे ज्यांच्याकडे दिंडी येते ते जेवण देतात किंवा मग ते आचारी वगैरे स्वयंपाक करतात किंवा आपण सुद्धा करून देऊ शकतो. कोणत्याही प्रकारे तुम्ही सेवा देऊ शकताच. आणि ही झाली शुक्रवारची दिली दिंडी. आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी शनिवारी ही आमच्या जवळच घराच्या दिंडी येत असते. दरवर्षी ती आम्ही दिंडी ची सेवा करत असतो. तर हे पाहू शकता तुम्ही, ही दिंडी आलेली आहे. सकाळी आलेली दिंडी आहे. तुम्ही पाहतच असाल किती आनंद आणि उत्साहाने हे लोक ह्या दिंडीमध्ये सामील होतात आणि तेवढ्याच आनंदाने शेवटपर्यंत विठ्ठलाला भेटीसाठी एवढे आतुर असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता हे जे समोर घर आहे ना, इथे ही दिंडी येत असते. आणि खरंच आम्ही दोन दिवस अगदी ह्या म्हणजे कसे जातात आम्हाला कळत नाही. हे दिंडी येणं, हे पाहणं. तर आता ही दिंडीची सेवा म्हणून आम्ही एक सलूनला रेंट म्हणून दिलेला आहे शॉप. तर तिथे आम्ही ही दाढी आणि कटिंगची सेवा फ्री केली होती. तर जेवढे कोणी वारकरी माऊली आहेत त्यांच्यासाठी दोन दिवस हे अगदी मोफत आम्ही केलं होतं. आणि असंच एक किती सुंदर दृश्य पहा हे दिसलं होतं रस्त्याने जाताना आदल्या दिवशी. असा भक्तिभाव फक्त वारीतच पाहायला मिळू शकतो, हो की नाही? आपले सगळे संसारातली दुःख, कष्ट, अडचणी, प्रॉब्लेम्स ह्या सगळे विसरून फक्त या वारीमध्ये सामील होण्यासाठी ही लोकं इथं आलेली आहेत. आता ही जी समोर आलेली दिंडी आहे ना, तिथलं हे कीर्तन चालवले आहे. खूप सुंदर असं कीर्तन त्यांनी केलेलं होतं. खरंच हे ऐकल्यानंतर असं वाटतं ना की आपण अजून खूपच अज्ञानी आहोत. अजून भरपूर शिकण्यासारखं, भरपूर गोष्टी आत्मसात करण्यास करायच्या राहून गेलेल्या आहेत. तर या दिंडीची सुद्धा आपण सेवा करू शकतो. तर आम्ही सर्व जो जो कोणी आजूबाजूला, तर ज्यांच्या म्हणजे मनामध्ये इच्छा असेल, ज्यांची इच्छा असेल त्यांनी आपल्या सरळ हाताने ह्यांची सेवा करायची असते. तर आपण इथे तांदूळ, डाळ आणि पोहे अशा गोष्टी तिथे दिलेल्या आहेत. आणि हे दुसऱ्या दिवशी, ज्या दिवशी पालखी येणार होती म्हणजे रविवारी बावीस तारखेला साडेसहाला बघा दिंड्या यायला सुरुवात झाली होती. सहालाच आली होती, पण मी मात्र बाहेर येऊन बघितलं जेव्हा तेव्हा दिंड्या यायला सुरुवात झाली होती हळूहळू. आता हे माझ्या घराच्या इथून गॅलरीतून दिसणारं दृश्य आहे बघा, चौक दिसतो आहे आणि अशा दिंड्या चाललेल्या तुम्हाला दिसत असतील. तर पहा, ही अजून एक ज्यांनी आळंदीवरून ज्या दिंडी निघालेल्या आहेत तर त्यांचे काही वेळ हे इथे थांबतात. को दिंडीतल्या ज्या आहेत ना काकू, त्यांचं म्हणजे त्यांच्या इथं ही दिंडी येते. त्या आळंदीहून येतात आणि थोडा वेळ इथे थांबून आरती वगैरे करून मग ही दिंडी पुन्हा मार्गस्थ होते पंढरपुरासाठी. तर तेही मी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा, ही माझ्या घराची दुसरी बाजू आहे. तिकडे सुद्धा या दिंड्या येत होत्या बघा, तिथून सुद्धा. आणि खूपच गर्दी होती यावर्षी. दिंडी तर होत्याच मोठ्या, पण जे भाविक येतात ना दर्शनासाठी त्यांचीसुद्धा खूप जास्तीच गर्दी होती यावर्षी. आता सकाळी पावणे नऊ वाजता ही जी दिंडी आहे आम्ही आमच्या इथली ही निघाली होती. ती आता वारीला सामील होणार आहे. तर पहा, ही निघालेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की पंढरपूरची वारी ही आपल्या भारतातील सर्वात मोठी आध्यात्मिक पदयात्रा आहे. तर आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेलच की ही वारी आळंदी येथून सुरू होते त्या आणि संत ज्ञानेश्वर महाराज आणि दुसरी पालखी देहूहून संत तुकाराम महाराजांची यांची पंढरपुरात पोहोचते. आणि या दोन्ही पालख्या आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये पोहोचतात. आता ही जी ही दिंडी नाही आहे, हे एक ग्रुप होता लोकांचा. तर त्यांनी थोडं म्हणजे ई आपल्या उरुळी देवाची इथं आहे हे, आणि उरुळी देवाच्या इथून सासवडपर्यंत म्हणा किंवा वडकीमध्ये थोडा विश्रांतीसाठी पालखी थांबली जाते, तिथपर्यंत हे पदयात्रा करतात. आणि ते जागृत म्हणजे हे करत होते की हुंडाबळीवरती जनजागृती करत होते. आणि इथं माझा मुलगासुद्धा शाळेतर्फे गेला होता, पथनाट्य करत होता हुंडाबळीसाठी. आणि तुम्हाला सर्वांना माहितीच आहे वैष्णवीताईचं जे प्रकरण झालं हुंडाबळीसाठी, त्यावरतीच यावर्षी सगळ्यांचं पथनाट्य जनजागृती चालू होती. तर हे तुम्ही पाहू शकता, शाळेतर्फे हा माझा मुलगा गेला होता.
विषय असणारा भाग म्हणजेच हुंडाबळी, हुंडाबळी, हुंडा हुंडाबळी, हुंडाबळी, हुंडाबळी हे पथनाट्य सादर. तुझ्या बापाने काय दिलं ग? लोक लाखो देतात.
मी तुझ्या बरोबर लग्न करून उपकारच केले. मी तुझ्या बापाला मागितलेली गाडी कुठे आहे?
आधीच बाबा खूप कर्जात आहेत आणि त्यांनी आजपर्यंत माझ्यासाठी खूप केलंय.
उलट बोलतीस, नवऱ्याला उलट बोलतीस.
आई बाबा, मला माफ करा. मी लढले पण या समाजाच्या अत्याचारामुळे थकले. मी पण वस्तू नसून एक माणूसच होते.
मुलींचे बळी गेले.
म्हणून मुलगी एकदा सासरी गेली तर तिच्यासाठी माहेरचे दार कायमचे बंद करू नका. मुलींसाठी माहेरची.
खरंच या वारीच्या निमित्ताने लोकांमध्ये जर खरंच याविषयी हुंडाबळीविषयी जनजागृती निर्माण व्हायला पाहिजे. खरंच खूप छान कार्य आहे हे केलेलं. तर पहा, आम्ही स दिंडी वा वा पालखी यायच्या वेळेला आम्ही इथून घरातून निघालो आहोत दर्शनासाठी. तर हे पहा किती गर्दी झालेली आहे. अक्षरशः एखाद्या गावातली यात्रा भरते, सण उत्सव समारंभ जसा असतो ना तसंच वाटत होतं. आणि ह्या वर्षीची गर्दी मागील दोन वर्षापूर्वीपेक्षाही जास्त होती. कोरोनानंतर दोन वर्ष जरा कमी गर्दी होती, पण यावर्षी भरपूर भक्त पालखीच्या दर्शनासाठी आले होते. तर हे पहा, मी तुम्हाला काही सोहळे इथे दाखवत आहे. खूप सुंदर वाटतंय हे बघून. त्यांचा उत्साह अगदी बघण्यासारखा असतो. वारीमध्ये सामील होणाऱ्यांचं सुद्धा बघा, लहान मुलं सुद्धा आहे त्याच्यामध्ये. वयाचं काही कोणाला हेच नाही, तरुण, वृद्ध, लहान मुलं सगळेजण इथं याच्यामध्ये अगदी आनंदाने सामील झालेले आहेत. आणि खरंच खूप छान वाटत होतं. थोडंसं गर्दीमुळे मला शूट करायला अवघड जात होतं, पण मी मला जेवढं जमेल तेवढं शूट करण्याचा प्रयत्न केला आहे तुमच्यासाठी. तर हे पहा, इथे लोकं असं पाण्याची बाटली कोणी वाटतं, कोणी केळी वाटत असतात, कोणी राजगिऱ्याचे लाडू वाटतं. तर बघा, हे सगळं इथे म्हणजे वातावरण अगदी सकाळपासूनच अगदी उत्साहाचं वातावरण असतं. हे पहा, लोक फुगड्या घालत होते. सर्वजण आपापल्या पद्धतीने हा उत्साह दाखवत होते, कोणत्या ना कोणत्या रूपाने. तर ही पहा, अजून एक दिंडी आलेली आहे. ह्या सगळ्या दिंडी पालखीच्या पुढे असणाऱ्या दिंड्या आहेत, त्यामुळे त्या लवकर निघतात पालखीच्या आधी. तर हे पहा, डोक्यावरती तुळस घेऊन या दिंड्या अशा स्त्रिया निघालेल्या असतात, दिंडीमध्ये सामील होतात. सर्वजणांचं एकच आहे की कधी ती पालखी येते आणि कधी आपण दर्शन घेतोय, त्यासाठी हा एवढा उत्साह चा म्हणजे चालू आहे इथे.
आता यावर्षी पहिल्यांदाच मला तरी पहिल्यांदाच दिसली की स्क्रीन लावली होती, पालखी कुठपर्यंत आली आहे या गोष्टी इथं या स्क्रीनवर दाखवल्या जातात. आणि पहा, हे जे दिवे घाटा संपल्यानंतर ही मूर्ती आहे तिथे सासवडच्या अलीकडे. तर मला ह्यांना बघून असंच वाटतं या मूर्तीला की स्वतः विठ्ठलसुद्धा आपल्या वारकरी माणसं वाट बघत आहे तिथे की कधी हे पंढरपूरमध्ये पोहोचत आहेत. तर किती छान मूर्ती आहे ना ती. तर ह्यावेळेस काही तिथे वरती जाण्याची परवानगी नव्हती, तर मी त्यासाठी आधी थोडंसं फो सहज म्हणून फोटो काढले होते, पण ते तुम्हाला दाखवता आले. आणि आता आपण घेऊयात पालखीचं दर्शन. हे पहा किती सुंदर वाटतंय दर्शनासाठी, किती गर्दी झाली आहे पहा. कसा रथ सजवलेला आहे पालखीचा, पुढे बैल जोडलेले असतात त्यांना सुद्धा सजवलेला आहे. तर मला जेवढं तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवण्याचा प्रयत्न करते आहे. तर तुम्ही सर्वांनी दर्शन घ्यावं असं मला वाटतं ह्या पालखीचं या व्हिडिओ थ्रू. तर तुम्ही जर कोणाला जाता आलं नसेल दर्शनाला तर तुम्ही हे घेऊ शकता. आता छानपैकी मस्त अगदी दर्शन झालेलं आहे. बघा लोकांचे मोबाईल्स आणि त्यांचे हात दर्शनासाठी कसे उंचावले आहेत. आणि मागे बघा अजून गर्दी येते आहे. पालखी गेली तरी सुद्धा लोक पळत पळत येत आहेत दर्शनासाठी, एवढी गर्दी आहे. खरंच आम्ही मला आम्ही म्हणजे स्वतःला खूप नशीबवान समजतो की दर्शन हे आम्हाला ॲक्च्युली घरातल्या गॅलरीतनं सुद्धा होऊ शकतं. जर एखाद्या वेळेस आजारी असेल, येत जमत नसेल आपल्याला यायला ना, तर माझ्या घराच्या गॅलरीतनं आम्हाला हे दर्शन मिळू शकतं पालखीचं. खरंच अशा ठिकाणी आम्ही राहतो हेच आम्हाला भाग्य आहे आमचं. आणि आता हे पा पालखी गेल्यानंतर ही गर्दी बघा कशी लगेच मागे फिरलेली आहे हळूहळू. बराच वेळ आम्हाला इथून निघतासुद्धा येत नव्हतं. तर आता पालखी पुढे गेलेली आहे आणि मागच्या दिंड्यांमध्ये थोडा वेळ चालण्याचा आम्ही अनुभव घेतला आहे. तुम्ही ते जास्त डिटेल्स नाही दाखवू शकत कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. तर हे पहा, समोर दिवे घाटाचा डोंगर दिसत आहे आणि तुम्ही बघू शकता ही गर्दी किती आहे ते. खूप गर्दी होती.
अक्षरशः म्हणजे एका मुंगीसुद्धा जायला जागा नाही आहे, एवढी गर्दी आहे. सगळे आणि एकदम फास्ट चालत असतात, हळूहळू कोणीही चालत नाही. हे पहा, इथून पुढे आहे जो लागणार आहे तो वडकी गाव. तिथे पालखीचा थोडा वेळ विसावा, विश्रांती घेतात आणि मग दिवे घाट चढायला सुरुवात होते सासवडच्या दिशेने. आणि हे पहा, आता मी तुम्हाला हे दाखवते आहे ना, हे पालखी गेल्यानंतर साडेबारा पाऊणच्या दरम्यानचं बघा गर्दी ही गॅलरीतनं दाखवत आहे माझ्या. हे पहा, अजूनही गर्दी ओसरलेली नाही आहे, कारण बरेचसे भक्त हे इथून उरुळीतून व वा वडकीपर्यंत चालत जातात, तिथे दर्शन घेतात किंवा मग ते सासवडपर्यंत सुद्धा चालत जातात. तर लोकांना सासवडपर्यंत जाऊन यायला हे आता संध्याकाळी साडेसहाला सुद्धा एवढी गर्दी आहे पहा. आणि हे त्यानंतर हे संध्याकाळी जवळजवळ आठ साडेआठच्या दरम्यानची हे पहा ट्रॅफिक, कारण लोक अजूनही परत येत होती दर्शन करून, पायी थोडंसं चालून सासवडवरनं वगैरे घरी येत असताना एवढी ट्रॅफिक तुम्हाला दिसत असेल. तर कसा वाटला आजचा तुम्हाला पालखीचा सोहळा हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि असेच माझे व्हिडिओ पाहत राहा आणि असाच मला सपोर्ट करत राहा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.